या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर. सोलापूर शहरात महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्ष आपापल्या ताकद दाखवण्यासाठी मैदानात उतरत असून सोलापूर शहरात अनेक इच्छुक उमेदवारांची संख्या वाढत चालली आहे. यामध्ये माजी नगरसेवकांचा खूप जास्त लक्ष महानगरपालिका निवडणुकीकडे असणार असून प्रभाग क्रमांक वीस हे खूप चर्चेचा विषय ठरत आहे. प्रभाग क्रमांक वीस मध्ये अनेक दिग्गज किंवा इच्छुक उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. अशातच एक खूप चर्चेचा नाव म्हणजे बाबा मिस्त्री हे देखील प्रभाग क्रमांक वीस मधील माजी नगरसेवक आहेत. बाबा मिस्त्री हे गेल्या विधानसभा निवडणुकीत प्रहार पक्षामध्ये गेले होते, परंतु विधानसभेच्या निवडणुकीत परंतु विधानसभेच्या निवडणूक झाल्यानंतर बाबा मिस्त्री हे कोणत्याच पक्षात नव्हते. आता सध्या एकत्रित चर्चा होती की बाबा मिस्त्री काँग्रेस पक्षामध्ये परत येऊन महानगरपालिका काँग्रेसकडून लढवणार होते, अशी एकत्रित चर्चा होती. परंतु आता सध्या सोलापूरभरात चर्चा होत आहे की बाबा मिस्त्री हे भाजपमध्ये जाणार. तर आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाबा मिस्त्री काय भूमिका घेणार यांच्याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहेत. जर बाबा मिस्त्री भाजपमध्ये गेले तर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये याचा बाबांना नुकसान होऊ शकतो, अशी एकंदरीत सध्या चर्चा होत आहे.